ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिपळूण नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांचा रविवारी अभिष्टचिंतन सोहळा. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांचा 78वा अभिष्टचिंतन सोहळा रविवारी 7 सप्टेंबर रोजी बहादूर शेख नाका येथील सहकार भवन येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष तसेच मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांचा सत्कार समारंभ देखील पार पडला असल्याची माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना यादव यांनी दिली आहे.
सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत सहकार कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं असून दुपारी 1 वाजता सुभाषराव चव्हाण यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होईल. या सोहळ्यासाठी संस्थेचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार तसेच सहकार क्षेत्रातील कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. 19 ऑक्टोबर 1993 रोजी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना करून संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांनी सहकार चळवळीचे नवे पर्व सुरू केलं. पारदर्शक कारभार, सुलभ कर्ज पुरवठा आणि व्यावसायिक दृष्टिकोन या तत्वांवर संस्थेने उल्लेखनीय प्रगती साधली आहे. आज संस्थेच्या तब्बल 50 शाखा यशस्वीपणे कार्यरत आहेत. संस्थापक अध्यक्ष चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना यादव यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी वर्ग संस्थेच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांचा वाढदिवस म्हणजे सर्व सहकार प्रेमींसाठी आनंदाचा सोहळा मानला जातो. यंदाचा अभिष्टचिंतन सोहळा सहकार क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.